हाय हॅलो मित्रांनो, मी आरती माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे गुरु नानक जयंती, त्याबद्दल रावांना सुट्टी आहे हे मला माहिती नव्हतं आणि अचानक संध्याकाळी त्यांना मेसेज आला की ऑफिसला आज सुट्टी आहे. त्यामुळे मला जरा जास्तच आनंद झाला, कारण राव घरी असले की कसं जरा घर असं भरल्यासारखं वाटतं, युवाला सांभाळायला ते असतात. आणि अचानक माझ्या पप्पांचा पण एक येण्याचा प्लॅन ठरला आणि माझे पप्पा पण रात्रीच आले होते, लेट आले होते पण रात्रीच आले होते. आणि सकाळी भरपूर अशी युवाची मज्जा मस्ती झालेली आहे, कारण आज दोघे दोघे आहेत त्याला सांभाळायला आणि त्याची भरपूर मस्ती चालू आहे. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळेलच. तर आज सगळे आहेत घरी म्हणून मी असा मस्त असा गावरान बेत ठरवला आहे. ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, तुम्ही नक्की बघा. ॲक्च्युली ही रेसिपी ना मला माझ्या मम्मीने शिकवलेली आहे. माझी मम्मी ना खूप छान ही रेसिपी बनवते, तिचंच बघून मी पण शिकली आहे आणि तीच मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर कमेंट करा की हां तुझं हे हे चुकलं, तू असं असं करायला हवं होतंस, तेही मला नक्की सांगा. आणि बघूया आता कशी करते रेसिपी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हाय गाईज, मी आता ना आधी वाटण बनवून घेते. त्याच्यासाठी मी 4 कांदे घेतले, छोटे छोटेच आहेत माझे कांदे, त्याच्यामुळे मी 4 घेतले आणि ते व्यवस्थित आता कापून मग ते भाजून मला त्याचं वाटण बनवायचं आहे. अगोदरच मी चपात्या बनवून घेतल्यात, कारण युवाला भूक लागली आहे, त्याचा टाईम झाला आहे जेवायचा, तर त्यामुळे मी आधी त्याला त्याचं जेवण बनवून घेते आणि त्याच्या पप्पांकडे देते आज त्याला खाऊ घालण्यासाठी. आणि मी भरपूर आज जेवण बनवायला उशीर झाला आहे. आज माझे पप्पा आलेत ना, <laughs> मग त्यांच्यासाठी मी स्पेशल गावाकडच्या साईडचं, आमच्या नगरच्या साईडला असं जेवण चिकन बनवतात त्या पद्धतीने मी आज चिकन बनवत आहे. तुमच्यासोबत मी रेसिपी माझी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला पटकन पटकन आता कापून घेते आधी कांदे, कारण आज भरपूर उशीर झाला आहे. तुमच्या इकडे कशी चिकनची पद्धत आहे? प्रत्येकाकडे वेगळी आहे, माझ्याकडे वेगळी आहे, तुमच्याकडे वेगळी आहे. मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. आता जरा आवाज आजूबाजूला येतोय कारण युवा खेळतोय. जेवण बनवायला आज मला भरपूरच उशीर झालाय. सगळी माझी घरातली कामं तर झाली आहेत, चपात्या पण झाल्यात, फक्त आता भाजीच टाकायची राहिली आहे. आज मी 2 भाज्या बनवणार आहे, एक सुक्कं बनवणार आहे आणि एक गावाकडचं कालवण. आणि माझे मिस्टर आणि माझ्या पप्पांना माझ्या हातचं चिकनचं भाजी खूप आवडते. ते नेहमी सगळ्यांना सांगत असतात की माझी मुलगी, माझी बायको चिकनची भाजी खूप छान बनवते. तुम्ही पण नक्की मला कमेंट करून सांगा.
छोटे छोटे कांदे असेल ना तर जाम वेळ लागतो कांदे कापायला. आता माझ्याकडे मोठे मोठे कांदे नाही आहेत, त्यामुळे कांदा कापून झालेला आहे माझा. आणि आता मी खोबरं कापायला घेते. खोबरं असं एकदम असं बारीक बारीक कट करून घ्यायचंय. काय हो? आणि कांद्याला छान असं भाजून घ्यायचंय. दुसरं घ्या ना फ्रीज मधून. माझ्या नवऱ्याला ना खोबरं खायला खूप आवडतं आणि हे तर माझ्या गावावरनं आणलेलं खोबरं आहे आणि हे खायला खूप म्हणजे गोड लागतं, चव आहे. इकडचं मुंबईचं खोबरं आहे ना जरा ना असं खाताना ना असं तुरट तुरट लागतं. आम्ही एक दोन वेळा आणलं होतं आणि ना नंतर ना ते ना म्हणजे लगेच खराब पण होतं, लगेच त्याला असं बुरशी लागल्यासारखं होतं. त्यामुळे मी नेहमी खोबरं, मसाले म्हणजे जे काही आहे आपल्याला घरात लागणार आहे, कुडई, पापड सगळं मी माझ्या गावावरूनच मागवते. गावी माझी आजी असते, ती सगळं मला आणून देते. माझी कुडई, पापड सगळं मला ती बनवून व्यवस्थित ठेवून पॅक करून सगळं घरापर्यंत आणून देते. छान ना? तुम्हाला पण कोणी आणून देतं का मला कमेंट करून सांगा. कांद्यामध्ये ना थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे कांदा पटकन भाजेल. युवाचं बाबासोबत आज खेळणं चालू आहे, दिवसभर आज तो त्यांच्यासोबतच असणार आहे. आमचे पप्पा आमच्याशी एक शब्दही बोलत नाही, म्हणजे बोलतात, जास्त त्यांना बोलायला आवडत नाही, पण युवासोबत दिवसभर त्यांची बडबड बडबड असते. कांदा भाजून झालाय आणि त्याला काढून घेते.
आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं तुम्ही असं गॅसवर पण भाजू शकता किंवा तव्यावर पण भाजू शकता, पण ते खोबरं असं गॅसवर भाजलं ना खूप असं काळं काळं होतं आणि मग ते भाजीमध्ये ना असं अशी जळलेली असं टेस्ट येते. मग त्यामुळे मी तसं नाही करत, मी असंच भाजून घेते, त्याच्याने छान टेस्ट येते भाजीला. खोबरं पण आपलं भाजून झालेलं आहे. हे वाटण बनवायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतं. जरी कोणाच्या घरी पटकन पाहुणे आले, पटकन असं चिकनचा बेत जर ठरला तर पटकन हे होऊन जातं. काय कांदा, खोबरं आणि थोडीशी हावरी, म्हणजे आमच्या इकडे हावरी बोलतात त्याला, व्हाईट तीळ थोडेसे घ्यायचे आणि लसूण आणि टोमॅटोची वेगळी पेस्ट करून घ्यायची. झालं वाटण. चिकन इथं शिजवून झालेलं आहे माझं आणि सुक्यासाठी वेगळं काढलंय आणि कालवणासाठी वेगळं काढलंय आणि वाटण पण माझं तयार झालंय. मसाल्याला चांगलं तेल सुटलंय, थोडंसं मी त्यात मीठ पण टाकलंय. मीठ कमीच टाकलंय कारण आळणीमध्ये पण मीठ आहे. आता आळणी भाजी याच्यात मसाल्यात टाकून घेते. सुगंध छान सुटलाय, आताच खावासं वाटतंय मला. थोडंसं पाणी ऍड करते. आता यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. झाली भाजी छान अशी. आता कोथिंबीर टाकली आहे मला. हे बघा किती छान आणि तर्री मस्त कालवण, असं चिकनचं कालवण असं गावरान स्टाईल तयार आहे. फक्त याला आता एक उकळी येऊन द्यायची आणि मग झालं कालवण तयार. सगळं कट वगैरे करून झालंय. कढई ठेवली आहे, त्यात लसूण, तेल गरम झालंय, लसूण टाकते. लसणाला छान लाल होऊन द्यायचं.
तोपर्यंत सुका चिकनला लागणारे सगळे मसाले मी काढून घेते, म्हणजे घाई नको. मस्त असा गावचा मसाला जास्तच टाकतेय जरा, हे पण असं झणझणीत झालं पाहिजे. त्यानंतर बेसिक मसाले, धनिया पावडर, हळद, काश्मीरी मसाला, कांदा टाकलाय. आज मला जेवण बनवायला भरपूर उशीर झालाय. आणि त्यात अजून युवा झोपलेला पण नाहीये. चिकन मसाला, गरम मसाला, तुमच्याकडे जेवढे मसाले अवेलेबल आहेत ते सगळे मसाले टाका. कालवण आता झालंय, गॅस बंद केलाय, थोडासा असं ठेवते त्याला. आता कांदा पण झालाय, थोडासा टोमॅटो टाकते आता त्यात. युवा भरपूर आवाज करतोय, तो भांड्यांसोबत खेळू राहिलाय. कढई घेतली आहे त्याने खेळण्यासाठी. आणि आता थोडंसं मीठ टाकायचंय. कारण चमचा ना छोटा आहे, त्यामुळे ना पटकन येत नाही. थोडंसंच मीठ टाकते, कारण आळणीमध्ये मी ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. पटकन माझं टमाटर शिजेल.
धरून उभा राहतो, दिसत
नाही होते.
दिसत नाही.
दिसते ना,
कडे
कढई दिसते ना, दिसते, आतलं नाही दिसत.
नाही दिसत आपलं. आतलं दिसतं बाहेर.
मी ना दही मिक्सरमधनं थोडंसं एक सेकंद असं फिरवून घेतलं होतं, त्याने कसं असं क्रीमी होतं, त्यामुळे ते करून ठेवलंय, आधीच करून ठेवलं होतं मी. टोमॅटो कांदा छान भाजलाय, आता त्यात मी मसाले ऍड करते आणि लगेच दही पण ऍड करून घेते, म्हणजे मसाले जळणार नाही. आता चिकन टाकून घेते, छान मिक्स करायचंय.
आणि ह्याला ना फुल गॅसवरती ना 5 मिनिटं ठेवायचं, म्हणजे यातलं जेवढं पण एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते सुकून जाईल. छान अशी कोथिंबीर टाकायची आहे. बस. बोला काहीतरी.
ये.
मम्माला मारतो युवा तू? मम्माला मारतो? हा करतोय तू? आ काय चाललंय तुझं? आ आज बाबा आहे तर मज्जा आहे ना तुझी? काय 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 मज्जा आहे ना तुझी? हा मज्जा आहे तुझी? हा आज लाडोबाचं कोण लाड करतय? बाबा. कोण करते बाबा? बोल. ए पिलू, काय करतोय तू? तर आज रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. मला असं वाटतं की तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असाल. युवाची भरपूर मस्ती आहे त्यात <laughs> आणि त्यात मी <clears throat> जी चिकनची भाजी बनवली आहे आणि चिकन कोळीवाडा बनवला आहे ती तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्ही नक्की बघा. तुमच्या पण काही रेसिपी असतील त्या मला शेअर करा, मी नक्कीच माझ्या घरी ट्राय करेल. आणि <laughs> हो, आजचा दिवस जरा खूप घाई गडबडीचा होता, कारण पप्पा आले होते, राव होते घरी, युवाची मस्ती, त्यात त्याला खाऊ पिऊ घालणं, त्यात सगळा वेळ निघून गेला. नंतर ना थोडंफार शूट करायला मिळालं नाही मला, कारण आम्हाला जेवायला भरपूरच उशीर झाला होता, 3 वाजले होते आणि म्हणून मग मी थोडं कमीच शूट केलं. तर कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग आहे ना खूप खास असणार आहे, <laughs> खूप मस्ती असणार आहे आणि काहीतरी स्पेशल पण होणार आहे. सो उद्याचा पण मिनी ब्लॉग सकाळीच मी टाकेल, नक्की तुम्ही बघा. चला भेटूया पुढच्या मोठ्या ब्लॉगमध्ये. बाय.